हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक 6 मे 2025, शालिवान शके 1947 संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची नवमी तिथी आहे. सकाळी 8:39 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो मघा नक्षत्र आहे. दुपारी 3:52 पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. मध्यरात्री 12:30 व्याघात योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो कौलव करण आहे. सकाळी 8:39 तैतिर करणाला सुरुवात होईल. रात्री 9:25 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:09 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7:01 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या विजेच्या क्षमा करा, उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प बनायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे भौम वासरे मघा नक्षत्रे ध्रुव युगे कौलवकरणयुक्तायाम नवमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न विकडाप्पा मोहपात दुरुतक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:39 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये आता पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिले दिनांक 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक 7, 17, 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 8, 9, 14 आणि 23. मित्रांनो, यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करायचे प्राणप्रतिष्ठा आणि शक्यतो या प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून अभिषेक घ्यावा लागतो संबंधित देवतांचा, अन्यथा आपल्या या मूर्ती खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मग ते घर असो किंवा मंदिर असो मित्रांनो. पण सध्या तरी मंदिरामध्ये जी पूजा अर्चा होते अभिषेकयुक्त, तशी आपल्या घरी होत नसल्यामुळे मंदिर आता आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो. प्रसन्नता देवी प्रसन्नता अर्पण करते आपल्याला मित्रांनो भक्तांना. आणि आपले अडलेली जी काही कामे आहेत मित्रांनो, या शास्त्रमान्य असतील तर त्या देखील पूर्ण करायला देवी माता आपल्यावर प्रसन्न असल्यानंतर देवता ते देखील पूर्ण होते. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे व किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या आधारे आपल्यासाठी योग्य असा वर निवडावा, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश येणार नाही आणि घंटा नाद होईल. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे. आणि असा आपल्या पुरता जर मुहूर्त आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्यात आपल्याला फायदा होणार नाही. मित्रांनो, यानंतर आता पंचांगात दिलेली इतर जी महत्वाची माहिती असते ती आता पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म. आपले माता पिता जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्र करा, पण पंडिताच्या माध्यमातून करा, विधिवत करा आणि पितृकाळामध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्या पर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजे या 1.5 तासाच्या काळामध्ये शक्यतो महत्वपूर्ण काम आपण करू नये. जे रेग्युलर आहे तेच करावे मित्रांनो, जेणेकरून यात आपल्याला असफलता प्राप्त झाली तरी विशेष असे काही होणार नाही.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण आपल्या मत जरूर नोंदवा मित्रांनो. आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. मित्रांनो, आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.